लोकप्रश्न न्यूज 24, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
सांगलीतील 100 फुटी रोडवर असणाऱ्या कॅफे हंग ऑन या कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असल्याचा आरोप करत शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या धारकऱ्यांनी कॅफेची तोडफोड केली. कॅफेवर दगडफेक करत कॅफेचे फर्निचर आणि साहित्य फोडून टाकलं आणि याच कॅफेमध्ये 2 दिवसांपूर्वी अल्पवयीन मुलीला गुंगीचं औषध देण्यात आलं होतं आणि नंतर तिच्यावर बलात्कार केल्याचा आरोपही करण्यात आला आहे. कॅफेमध्ये अश्लील चाळे होत असून मुलींचे शोषण होत आहे. या प्रकरणात कॅफे मालकावर गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी धारकऱ्यांनी केली आहे. दरम्यान पोलीस घटनास्थळी दाखल झालेले आहेत.
माझं नाव रणजित चंदनदादा चव्हाण. मी शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानचा जिल्हा प्रमुख आहे. गेले 2 वर्ष झालं आपण हे जे असले चाळे चालतात कॅफेमध्ये त्याविरोधात IG साहेब, परत SP साहेब, त्याच्या आधी आपण गृहमंत्री, मुख्यमंत्री सगळ्यांना निवेदन दिलेले आहेत. पण तरीसुद्धा आत्ता आपल्या सांगलीत ते असे अश्लील चाळे चालू असणारे म्हणजे मिनी लॉजेस असणारे हे कॅफे चालू आहेत. आणि याचा बळी काल एक तासगावची मुलगी आणि मुलगा, त्या मुलीचा बळी झाला आहे. म्हणजे काल त्या मुलीवर बलात्कार झाला आहे 15 तारखेला, म्हणजे परवा दिवशी. त्या कॅफेमुळं आपल्या सांगलीत असे अजून 4-5 कॅफे चालू आहेत. शिवप्रतिष्ठानचं प्रत्येक वेळेला साहेबांना निवेदन आहे, गृहमंत्र्यांना आम्ही मागच्या वेळेला निवेदन दिलं आहे, IG साहेबांना निवेदन दिले, तरी पण हे कॅफे बंद होत नाहीत. खालचे जे सगळे पोलीस अधिकारी आहेत ते यांना मॅनेज आहेत. ह्यांचं सगळ्यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांना ही 5-5 हजार रुपये दर महिन्याला हप्ता देतात. मग हे पोलिसांच्यामुळं झालं आहे का यांच्यामुळं यांचे जी काय यांना भीती पाहिजे होती, जे असली चाळे हे करतात ती भीती यांची मोडलेली आहे. आणि प्रत्येक वेळेला आम्ही निवेदन देऊन सुद्धा
आज काय केलं नेमकं तुम्ही?
त्यामुळं आपण हे आज सगळे कॅफे फोडले आणि इथून पुढं जर असे काही कॅफे सांगलीत चालू असतील तर सगळे फोडणार आणि कॅफे मालकांना सुद्धा फोडणार. आणि काल जो हा प्रकार झाला आहे त्यामध्ये या कॅफे मालकाला सुद्धा सहआरोपी करावं ही श्री शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानची मागणी आहे. आणि असेच कॅफे सगळे पूर्ण महाराष्ट्रात फोडणार हे शिवप्रतिष्ठान युवा हिंदुस्थानच्या तर्फे आम्ही आवाहन करतो आणि तुम्हाला सांगतो.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news 24.